येणाऱ्या काळामध्ये एक स्टॉक तुम्हाला चांगले रिटर्न्स देऊ शकतो. तो स्टॉक कोणता आणि त्याचं अनालिसिस काय असेल हे आपण पाहणार आहोतच, परंतु त्यापूर्वी त्या पाठीमागची पार्श्वभूमी समजून घेणं अतिशय गरजेचं आहे. येणारा काळ जो असणार आहे तो सोलर रेव्होल्युशनचा असणार आहे असं म्हटलं जातंय. आपलं सरकार जे आहे ते सुद्धा सोलर सेक्टरला पाठबळ देताना दिसतंय. फेब्रुवारी दोन हजार चोवीस मध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पीएम सूर्य घर मुफ्त बिजली योजना जाहीर केली होती. या स्कीम अंतर्गत एक कोटी कुटुंबांना मोफत वीज देण्यासाठी पंच्याहत्तर हजार कोटींहून अधिक रुपयांची गुंतवणूक सरकार करणार आहे असं त्यांनी जाहीर केलं होतं. याद्वारे सरकार सोलर रूफटॉप इन्स्टॉलेशनला प्रमोट करत आहे. त्यामुळे सोलर सेक्टरमधील स्टॉक जे आहेत ते आपल्या वॉचलिस्टमध्ये नक्कीच असायला पाहिजे. अशाच एका कंपनीचं अनालिसिस आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. या कंपनीचं नाव आहे बोरोसिल रिन्युएबल्स लिमिटेड. या स्टॉकमध्ये गुंतवणूक केली पाहिजे का, किती टार्गेट प्राइस ठेवावी, भविष्यामध्ये कंपनी समोरचे रिस्क फॅक्टर्स काय आहेत, या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला सविस्तर समजून सांगणार आहे. आता जे व्ह्युअर्स व्हिडिओ पाहतायत त्यापैकी तीस टक्के व्ह्युअर्सने आमचं चॅनेल अजूनही सबस्क्राईब केलेलं नाही. हा व्हिडिओ एक सेकंद पॉज करा आणि Paisa Pani चॅनल नक्की सबस्क्राईब करा, कारण या महिन्यामध्ये तीन अतिशय महत्वाचे भन्नाट व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत आहोत. चला तर मूळ विषयाकडे परत येताना एकदम सुरुवातीपासून आता आपण चालू करूया. स्टॉकचं अनालिसिस करण्यापूर्वी आपण भारतातील सोलर सेक्टरवर एक नजर टाकूयात. जून दोन हजार चोवीसच्या आकडेवारीनुसार भारतातील एकूण इन्स्टॉल्ड पॉवर कपॅसिटी जी आहे ती चारशे शेहेचाळीस इतकी आहे. त्यापैकी सगळ्यात जास्त अठ्ठेचाळीस पॉईंट सत्याहत्तर टक्के वाटा थर्मल एनर्जीचा आहे. दुसऱ्या क्रमांकावरील सोलर एनर्जीचा वाटा एकोणीस पॉईंट सोळा टक्के इतका आहे. दोन हजार तीस पर्यंत पाचशे गिगावॉट Renewable एनर्जी निर्माण करण्याचं सरकारचं ध्येय आहे. यामधील दोनशे ऐंशी गिगावॉट सोलर एनर्जी मधून येणं अपेक्षित आहे. सध्या सोलर कपॅसिटी जी आहे ती बहात्तर गिगावॉटच्या आसपास आहे, म्हणजे पुढील सहा वर्षामध्ये चार पट ग्रोथ होऊ शकते. त्यामुळे सोलर सेक्टरमधलं पोटेन्शियल जे आहे ते नाकारता येत नाही. दोन हजार तेवीस चोवीसच्या केंद्रीय अर्थसंकल्पामध्ये सरकारने सोलर सेक्टरमधल्या ग्रीड, ऑफ ग्रीड आणि पीएम कुसुम यासारख्या प्रोजेक्टसाठी सात हजार तीनशे सत्तावीस कोटी रुपयांची तरतूद केलेली आहे. यामध्ये मागील बजेटच्या तुलनेमध्ये अठ्ठेचाळीस टक्क्यांनी वाढ झालेली आहे. त्यामुळे बजेटच्या दिवशी बोरोसिल रिन्युएबलच्या स्टॉकमध्ये जवळपास आठ टक्क्यांची इंट्राडे ग्रोथ झालेली पाहायला मिळाली होती. सगळ्यात आधी आपण बोरोसिलचा बिझनेस आणि फायनान्शियल्स कसे आहेत ते पाहणार आहोत. साठ वर्षांपेक्षा जास्त अनुभव असलेल्या बोरोसिल ग्रुपची बोरोसिल रिन्युएबल्स ही भारतातली सगळ्यात मोठी सोलर ग्लास मॅन्युफॅक्चरर कंपनी आहे. कंपनीचा जगभरामध्ये प्रेझेन्स आहे. यामध्ये Bharat, Sri Lanka, Russia, Egypt, U S A, Canada, Mexico, Brazil आणि युरोपियन देशांचा समावेश आहे. कंपनीचा सगळ्यात मोठा प्रोडक्शन बेस जो आहे तो भारत आणि जर्मनीमध्ये आहे. कंपनी इंटरनॅशनल स्टँडर्डचं मॅन्युफॅक्चरिंग करते, त्यामुळे त्यांचा जवळपास पंचवीस टक्के रेव्हेन्यू जो आहे तो एक्सपोर्ट्स मधून येतो. कंपनीचं मार्केट कॅपिटलायझेशन सात हजार तीनशे कोटी रुपयांच्या आसपास आहे. सेल्समध्ये मागील पाच वर्षांमध्ये पस्तीस टक्के सीएजीआर ने ग्रोथ पाहायला मिळालेली आहे. प्रॉफिटमध्ये मात्र चढ उतार राहिलेले आहेत. कंपनीचं पीएनएल स्टेटमेंट जर पाहिलं तर कोविडच्या काळापूर्वी चौदा ते सोळा टक्के प्रॉफिट मार्जिन दिसत आहे. मात्र दोन हजार एकवीस आणि बावीस मध्ये प्रॉफिट मार्जिन वाढून अनुक्रमे एकोणचाळीस आणि अडोतीस टक्के इतकं झालेलं आहे. त्यामुळे कंपनीचा प्रॉफिट दोन हजार वीस मध्ये सदोतीस कोटींवरून दोन हजार एकवीस मध्ये एकशे सत्त्याण्णव कोटींवर गेला होता. म्हणजे एकाच वर्षात कंपनीच्या प्रॉफिटमध्ये सहा पटीने वाढ झाली होती. त्यानंतर दोन हजार बावीस मध्ये कंपनीचा प्रॉफिट आणखी वाढून दोनशे पंचेचाळीस कोटींवर गेला. दोन हजार तेवीस मध्ये कंपनीचं प्रॉफिट मार्जिन कमी होऊन तेवीस टक्क्यांवर आलं, त्यामुळे प्रॉफिटमध्ये सुद्धा घट झाली. शेअर होल्डिंग पॅटर्न जर पाहिला तर एकसष्ट टक्के होल्डिंग प्रमोटर्सची आहे. एफ आय आय चार पॉईंट एकतीस टक्के, डी I I zero point चोवीस टक्के इतकी आहे. पब्लिक तेहतीस टक्क्यांच्या आसपास आहे. इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टरच्या तुलनेमध्ये एवढी जास्त पब्लिक होल्डिंग असणं हे थोडंसं चिंताजनक आहे. कंपनीच्या बिझनेसबद्दल जर बोलायचं झालं तर दोन हजार बावीस आणि दोन हजार तेवीस मध्ये बोरोसिलने मोठ्या प्रमाणामध्ये कपॅसिटी एक्सपान्शन केलेलं आहे. मागील पाच वर्षांमध्ये पाहिलं तर तब्बल साडेसात पटीने त्यांनी आपली कपॅसिटी वाढवलेली आहे. दोन हजार अठरा मध्ये कंपनीची मॅन्युफॅक्चरिंग कपॅसिटी एकशे ऐंशी टन पर डे इतकी होती. दोन हजार तेवीस मध्ये ती तेराशे पन्नास टन पर डे पर्यंत वाढलेली आहे. आर्थिक वर्ष दोन हजार पंचवीस पर्यंत ती चोवीसशे पन्नास टन पर डे पर्यंत नेण्याचं कंपनीचं टार्गेट आहे. तुम्हाला बोरोसिल रिन्युएबलचा बिझनेस आणि सोलर सेक्टरमधील ग्रोथ पोटेन्शियलचा अंदाज आता आला असेल. टेक्निकली हा स्टॉक कसा आहे ते आता आपण पाहणार आहोत. पुढे जाण्यापूर्वी ब्लिंकेक्स या ट्रेडिंग प्लॅटफॉर्म बद्दल आपण थोडीशी माहिती घेऊया. शेअर मार्केटमध्ये चढ उतार सुरू असताना ब्लिंकेक्स सारखा विश्वसनीय ट्रेडिंग प्लॅटफॉर्म असणं खूप गरजेचं आहे.
ब्लिंकेक्सवर आपल्याला उच्च दर्जाचे फीचर्स मिळतात आणि विशेष म्हणजे ब्रोकरेज चार्जेस शून्य आहेत.
Call and trade, auto square off आणि फंड ट्रान्सफरसाठी शून्य चार्जेस द्यावे लागतात. तसेच अतिशय कमी चार्जेसमध्ये मार्जिन ट्रेडिंगसाठी फंड सुद्धा मिळतात. ब्लिंकेक्स दोन प्लॅनमध्ये उपलब्ध आहे. पहिल्या प्लॅनमध्ये दोन महिन्यांसाठी एकशे नव्याण्णव रुपये तर दुसऱ्या प्लॅनमध्ये सहा महिन्यांसाठी सातशे नव्याण्णव रुपये चार्जेस आहेत. या प्लॅन्समध्ये आपल्याला equity, I P O, currency and N S E F N O मध्ये अनलिमिटेड ट्रेडिंग करता येतं. या ऍपची फीचर्स सांगायची जर झाली तर personalise notifications, S M S alert, strategy builder, व्हॉट्सॲपवर सत्तर प्री डिफाईन्ड रिपोर्ट्स, सिक्युरिटीसाठी बायोमेट्रिक लॉक, कस्टमायझेबल डॅशबोर्ड आणि सुपर स्मार्ट वॉचलिस्ट यांचा समावेश आहे. लॉंग टर्म, शॉर्ट टर्म आणि मिड टर्म गुंतवणुकीसाठी dedicated real time portfolio tracker सुद्धा यामध्ये मिळतो. ब्लिंकेक्समध्ये सीएनसी आणि एमटीएफ साठी डेडिकेटेड सेक्शन, वीकली वेबिनार आणि प्रत्येक युजरसाठी रिलेशनशिप मॅनेजर सुद्धा आहे. तुम्हाला मार्केट आवर्समध्ये जर मदत हवी असेल तर थेट चॅट ऑप्शन आहे आणि कॉलबॅकचं सुद्धा फीचर उपलब्ध आहे.
ब्लिंकेक्स हे ॲप डाउनलोड करण्यासाठीची लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे.
आजच ब्लिंकेक्स इन्स्टॉल करा आणि तुमच्या मित्रांनाही रेफर करा. मागील चार वर्षामध्ये या स्टॉकचा चार्ट रोलर कोस्टर राईड सारखा राहिलेला आहे. कोविड नंतरच्या बुल रॅलीमध्ये स्टॉकने वीस पट रिटर्न दिलेले होते. दोन हजार वीसचा मल्टीबॅगर ठरलेल्या बोरोसिल रिन्युएबल दोन हजार बावीस पासून डाऊन ट्रेंडमध्ये होता. स्टॉकचा ऑल टाइम हाय आठशे तेहतीस रुपयांचा आहे. ऑल टाइम हाय गाठल्यानंतर अठरा महिन्यांमध्ये हा स्टॉक जवळपास पन्नास टक्क्याने खाली पडला होता. डिसेंबर दोन हजार तेवीस मध्ये चारशे रुपयांची लेवल टेस्ट केल्यानंतर चार्ट मधला ट्रेंड आता बदलताना दिसतोय. नुकतीच या स्टॉकमध्ये शार्प रिकव्हरी झालेली पाहायला मिळालेली आहे. सध्या हा स्टॉक पाचशे तीस ते पाचशे सत्तर या रेंजमध्ये ट्रेड करतोय. स्टॉकने जर पाचशे ऐंशी रुपयांची रेंज तोडली तर सहाशे सत्तरचा हाय तो तोडू शकतो. यापुढे नवीन हाय सुद्धा तो बनवू शकतो. चार्टवर ट्रेंड चेंज होत असल्यामुळे आपल्याला रिस्क चांगली मॅनेज करावी लागणार आहे. त्यामुळे टप्प्याटप्प्यामध्ये हा स्टॉक घेऊन स्टॉप लॉस ठेवणं सुद्धा गरजेचं आहे. तसेच हा स्टॉक दोन हजार वीस एकवीस सारखाच परत आठ दहा पट परतावा देईलच असं सुद्धा नाही. त्यामुळे प्रॉफिट बुकिंग जे आहे ते सुद्धा महत्वाचं असेल. हे जर झालं शॉर्ट टर्म बद्दल. लॉंग टर्म मध्ये हा स्टॉक कसा आहे याबाबत थोडंसं अनालिसिस करूया. लॉंग टर्म मध्ये जर पाहिलं तर शेअरच्या प्राइस मध्ये खूपच चढ उतार झालेले पाहायला मिळाले आहेत. याचं कारण म्हणजे कंपनीचा बिझनेस परफॉर्मन्स जो आहे ते आहे. कंपनीचं पीएनएल स्टेटमेंट जर पाहिलं तर सेल्समध्ये सातत्याने वाढ होते, तरी प्रॉफिट मार्जिन जे आहे ते कमी झाल्यामुळे कंपनीचा प्रॉफिट मात्र कमी होताना दिसतोय. क्वार्टरली रिझल्ट जर पाहिले तर मार्च दोन हजार चोवीस मध्ये कंपनीचं प्रॉफिट मार्जिन तीन टक्क्यांपर्यंत आलेलं आहे. कंपनीच्या ऑपरेटिंग प्रॉफिट मार्जिन मध्ये होणारी घट हे स्टॉकची प्राइस पडण्यामागील एक महत्वाचं कारण आहे असं आपण नक्कीच म्हणू शकतो. परंतु कंपनीचं प्रॉफिट मार्जिन नक्की कशामुळे कमी झालं हे सुद्धा पाहूया. तर याचं कारण आहे सोलर ग्लासच्या प्राइसवरील चायनीज कंपन्यांचं नियंत्रण. भारताचे ऐंशी टक्के सोलर ग्लास मार्केट अजूनही चीनी कंपन्यांच्या कंट्रोलमध्ये आहे. कोविडच्या काळामध्ये चायनीज सप्लाय चेन ब्रेक झाली आणि डोमेस्टिक मार्केटमध्ये असणाऱ्या सोलर ग्लासेसची मागणी मोठ्या प्रमाणामध्ये वाढली. ही मागणी पूर्ण करणारी सगळ्यात मोठी कंपनी होती बोरोसिल रिन्युएबल्स. मोठ्या मागणीमुळे त्यांचं प्रॉफिट मार्जिन वाढलं, परंतु सिच्युएशन नॉर्मल होताच चायनीज कंपन्यांनी पुन्हा लो प्राइसवर सोलर ग्लासचा सप्लाय सुरू केला. तसेच ऑगस्ट दोन हजार बावीस मध्ये चायनीज सोलर ग्लासवरील अँटी डम्पिंग ड्युटी जी होती ती काढून टाकण्यात आली. त्यामुळे चायनीज कंपन्यांकडनं होणारी आयात जी आहे ती आता स्वस्त झाली आणि सोलर ग्लासच्या प्राइस ज्या आहेत त्या कमी झाले. याचा फटका बोरोसिल सारख्या डोमेस्टिक कंपन्यांना बसला. बोरोसिलचे सेल्स वाढतात तर आहेत, परंतु चीनी कंपन्यांबरोबर होणाऱ्या स्पर्धेमुळे प्रॉफिट मार्जिन जो आहे तो कमी होत आहे. चीनकडून होणाऱ्या इम्पोर्टवर जर सरकारने कस्टम्स ड्युटी किंवा अँटी डम्पिंग ड्युटी जर लादली तर डोमेस्टिक मार्केटमध्ये बोरोसिलची प्रॉफिटेबिलिटी जी आहे ती पुन्हा वाढेल असं कंपनीच्या मॅनेजमेंटचं म्हणणं आहे. युरोपीय देशांमध्ये सुद्धा डोमेस्टिक कंपन्यांचा प्रॉफिट वाढवण्यासाठी चायनीज मॅन्युफॅक्चरर्सवर कंट्रोल आणण्याची मागणी आता होत आहे. त्यामुळे युरोपमध्ये सुद्धा चायनीज मॅन्युफॅक्चररवर जर ऍक्शन घेतली गेली तर सोलर इंडस्ट्रीमध्ये बूम पाहायला मिळू शकतो. दोन हजार पंचवीस पर्यंत भारत आणि युरोप या दोन्हीकडे चायनीज कंपन्यांवर ऍक्शन घेतली जाईल अशी अपेक्षा केली जात आहे. असं जर झालं तर भविष्यामध्ये बोरोसिल रिन्युएबलचा स्टॉक नक्कीच एक मल्टीबॅगर ठरू शकतो. त्यामुळे लॉंग टर्मसाठी हा स्टॉक तुमच्या वॉचलिस्टमध्ये तुम्ही ठेवू शकता, जेणेकरून योग्य संधी मिळताच तुम्हाला या स्टॉकमध्ये गुंतवणूक करता येईल. सध्या तरी या कंपनीला चायनीज कंपन्यांकडनं प्रचंड स्पर्धा आहे. चीनमध्ये या कंपन्यांवर कमी टॅक्स आहे, शिवाय लो कॉस्ट मॅन्युफॅक्चरिंगमुळे त्यांचं प्रॉफिट मार्जिन जे आहे ते सुद्धा जास्त असतं. त्यामुळे या कंपन्यांकडे अजूनही सोलर व्हॅल्यू चेनचा नव्वद टक्क्याहून अधिक मार्केट शेअर आहे. भविष्यामध्ये या स्टॉकची प्राइस वाढेल का, तर ते मोठ्या प्रमाणामध्ये सरकारच्या धोरणांवर अवलंबून राहणार आहे. या कंपनीच्या प्राइसिंगवर कंट्रोल अजिबात नाही आहे, त्यावर सरकारचं नियंत्रण आहे. सरकार चायनीज कंपन्यांवर कस्टम ड्युटी किंवा अँटी डम्पिंग ड्युटी लावेल की नाही हे आपल्याला येणाऱ्या काळातच समजेल. हा या स्टॉकसाठी खूप मोठा रिस्क फॅक्टर आहे. त्यामुळं या सगळ्या गोष्टींचा विचार करा आणि मगच स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंटचा निर्णय घ्या. या व्हिडिओमध्ये स्टॉक बाय किंवा सेल करण्याचा कोणताही सल्ला आम्ही तुम्हाला दिलेला नाही, त्यासाठी तुम्ही तुमच्या गुंतवणूक सल्लागाराची मदत घेऊ शकता. बाकी सध्या मोदी सरकार तिसऱ्यांदा सत्तेत आलेलं आहे. या काळामध्ये पाच सेक्टर बूम मध्ये असणार आहेत. ते सेक्टर कोणते हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर डावीकडे दिसणारा व्हिडिओ नक्की पहा. सध्यासाठी आपण इथेच थांबूयात. पाहत राहा Paisa Pani.